मिळालंय, जे ज्यांना मिळालं नाही त्यांना ते दत्त जयंतीला मिळणार आहे. ते श्रीफळ आणि कोहळा हा दरवाजाच्या वरती लावायचा आहे. मुलांचं शिक्षण होत नाही, मुलांचं अभ्यासात लक्ष नसतं, लग्न होत नाहीये. मुलगी असेल तर डाव्या अंगठ्यामध्ये चांदीची रिंग घालायची. मी सोन्याची सांगणार होती पण सोन्याची आपल्याला परवडत नाही. चांदीची कमीत कमी दोनशे ते तीनशे रुपयात छोटीशी रिंग तुम्हाला मिळू शकते. एकदा चेक करा केवढ्याला आहे. मुलगी असेल तर डाव्या बोटामध्ये आणि मुलगा असेल बोटात सॉरी डाव्या अंगठ्यामध्ये आणि मुलगा असेल तर उजव्या अंगठ्यामध्ये ही चांदीची रिंग घालायची. याच्याने काय होतं, अभ्यास करावासा वाटत नाही, लक्ष लागत नाही, यश मिळत नाही, फॉर्म भरलेला आहे, ऍडमिशन होत नाही, पोलिसांसाठी प्रय-, पोलीस भरतीसाठी प्रयत्न करतो, एक दोन मार्काने ऍडमिशन जात आहे. ही रिंग घालून बघायची. एक तर त्याचं शास्त्रीय कारण पण आहे आणि चंद्राचा जो कारक आहे, मनाचा कारक आहे, ही चांदी आहे. तुमची मानसिक स्थिती, जे नेहमी आपण उदास असतो, बेचैन असतो, पटकन डोळ्यात पाणी येतात, पटकन डोळ्यात पाणी येतं, आपण इमोशनल जे पटकन होतो ना, ते याच्याने होणार नाही. पुढचा उपाय आहे, माझी लक्ष्मी कोणीतरी बांधून ठेवली आहे असं तुम्हाला जेव्हा पत्रिका बघितली जाते की तुमची लक्ष्मी बांधली, जसं की आधी येत होते पैसे आणि आता अचानक पैसे यायचे बंद झाले. पाच मिरे घ्यायचे आहे, महाराजांचा जप करायचा आहे, सात वेळा डोक्यावरनं उलट उलट फिरवायचं आहे, हातामध्ये ते मिरे घ्यायचे, चार रस्त्यावर जायचे. चार रस्त्यावर शक्यतो रात्रीचं वगैरे जा, दिवसा गेले तर लोक म्हणतील कुठून तुम्हाला असे उपाय सांगतात. रस्त्याच्या मध्ये जायचं आहे, कोणाला दिसणार नाही ते मिरे. चार मिरेपैकी एक पुढे टाका, एक मुगे मागे, एक उजव्या बाजूला, एक डाव्या बाजूला आणि एक एवढा. चालता चालता पण करू शकतोय ना. कार्मेलच्या बाजूला चार रस्ते, अजून कुठे बघा पुढचे नाही, तेवढाच एक मला इथला चार रस्ता माहिती. गुरुद्वाराच्या इथे एक चार रस्ता ना, तिथे जरा शांतता असते. एकदा हा उपाय केल्यानंतर जेव्हा रोज तुम्ही मठामध्ये येताय, अगदी हात जोडून विनंती आहे, रस्त्याच्या मधून येऊ नका. आपल्याला सवय असते की चालतोय, म्हणजे आमच्या घरात आम्ही निघतो लगेचच चौक लागतो, आपण रस्त्याच्या मधून. हे उतारे केलेले असतात ना, ते मध्यभागी असतात, ते परत आपल्याला त्रास देऊ शकतात. त्यामुळे रस्त्याच्या कोपऱ्याने मुलं म्हणतो आपण की आज चांगला होता आणि शाळेत आला आणि एकदम चिडचिड करायला लागला. चार रस्त्याच्या मधून तीन म्हणजे कधीही कुठल्याही रस्त्याच्या मध्यभागावरनं जायचं नसतं. पुढचा उपाय आहे कासवाची अंगठी. बऱ्याचशा लोकांच्या हातामध्ये कासवाची अंगठी असते.
कासव एक तर विष्णूचा अवतार आहे आणि लक्ष्मीचं जे श्रीयंत्र आहे त्याच्या खाली सुद्धा कासव असतं. लक्ष्मी प्राप्तीचा अतिशय सुंदर उपाय आहे. कासवाची अंगठी सोनाराकडे मिळते, ती घालायची कधी आहे? मार्गशीर्ष महिना चालू आहे, शुक्रवारी सकाळी थोडे तांदूळ घ्या, दूध घ्या, त्याच्यामध्ये भिजवून ठेवा. थोड्या वेळ भिजवल्यानंतर ती अंगठी देवाजवळ ठेवा, हळद कुंकू लावून नमस्कार करा आणि आपल्या बोटामध्ये फक्त ती ह्या बोटात रिंग फिंगर, आपण लग्नाची अंगठी घालतो त्याच्यात घालायचं नाही, याच्यात घालू शकता आणि याच्यात घालू शकता. ती अंगठी बोटात घालायची आहे आणि तांदूळ आणि दुधाचं काय करायचंय, त्याची खीर बनवायची आहे आणि ती कोणाला तरी वाटायची आहे. जमल्यास भिकारी मिळाला भिकाऱ्याला द्या, नाही मठामध्ये प्रसाद घेऊन जरी आला तुम्ही चार लोकांना वाटू, त्यात वाईट काहीच नाहीये. आपण चांदीचीच अंगठी ठेवली होती प्रसाद म्हणून तो खीर जी आहे, पण शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. कुबेर मुद्रा, मागे मी कुबेर मुद्रा शिकवली होती, कोणाला लक्षात आहे का? पैसे कसे मोजतो आपण, पटकन सांगा मला हातवरती करून, पैसे कसे मोजतो? असे मोजतो ना, पैसे आहेत का तुझ्याकडे असं विचारतो ना. ही काय आहे? कुबेर मुद्रा. करा असा हात, पैसे मोजतो ना आपण असं असं असं, नोटा कशा मोजतो अशा अशा ना. ही कुबेर मुद्रा आहे. धम हा कुबेराचा मंत्र आहे. रोज सकाळी देवपूजा झाली ना, देवघरातच बसायचं, अशी मुद्रा करायची, मांडी घालून बसा. आता किती आपण वाकडे तिकडे झाले, वाचून वाचून कंटाळा आला, सरळ बसा. आहे हा पॉइंट पण आहे की आपण वाचताना गुरुचरित्राचे अजून किती पानं राहिले हे जास्त बघतोय आपण, वाचून किती झालं हे नाही, अजून किती पानं, किती अध्याय राहिले, सगळ्यांनी बघितले की नाही सांगा मला. अशी मुद्रा करा, डोळे बंद करा, जांभई वगैरे देऊन घ्या आणि मग डोळे बंद करा, मान पाठ सरळ. ही एनर्जी मला घेता आली पाहिजे. आपण दोन मिनिटं धम धम हा जप करणार आहोत ना. डोळे बंद, धम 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 धम. तुम्ही पण करायचं मोठ्याने. धम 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 धम. श्री स्वामी समर्थ. तुम्ही जप करताना विचार परत एकदा बोला धम. तुमचं पोट हलतंय, छाती पोट सगळे अवयव हलताय. ही कुठली मुद्रा आहे? ही कुबेर मुद्रा आहे. आपली देवपूजा वगैरे सगळं झालं की देवाजवळ रोज पाच मिनिटं बसायचं. हे यायला पाहिजे ना, मग याच्यासाठी आधी हाताची तयारी तरी केली पाहिजे. त्याचा खूप पैसे आले पण पैसे मोजताच येत नाही, बोटं दुखायला लागतात. म्हणून ही धम मुद्रा करायची की मी जेव्हा पाच मिनिटं रोज असं करून बसणार ना, माझ्या बोटांना प्रॅक्टिस होणार आहे पैसे मोजायची. जोक करते मी तुम्हाला, पण ही मुद्रा करायची, याच्याने लक्ष्मी येणार आहे.
तवा आणि कढई, गावाकडची लोक असतील तर माहिती असेल, आपण त्याला लक्ष्मी म्हणतो तव्याला आणि कढईला. त्याच्यामुळे तवा आणि कढई जेवण बनवून झाल्यावर उलट ठेवायचं नाहीये. आपली भांड्यांची रॅक असते, आपण पाणी जावं म्हणून काय करतो, उलट ठेवतो. उलट कसं ठेवतो, एखादी वस्तू संपली की तेव्हा आपण तेलाचा डब्बा उलटा केव्हा करतो, थोडं थोडं तेल आपल्याला पाहिजे असतं ना. त्यामुळे लक्ष्मी आहे तवा आणि कढई, तिला कधीही धुवून उलट करून ठेवायचं नाही, सरळ करून ठेवायचंय. पुन्हा पैसे पुरत नाही, काय करायचं, एक कागद घ्यायचा आहे, त्या कागदावर हिरव्या रंगाने सेवन झिरो एट सातशे आठ लिहायचे आहे. त्याच्यामध्ये थोडेसे तांदळाचे, मी एक दिवस फक्त अंकांचा विषय घेते, त्या तांदूळ ठेवायची, पुडी बांधायची, पर्समध्ये ठेवायची, म्हणजे पैसे पुरणार आहे. मुलं ऐकत नाही, हा प्रश्न किती मला म्हणतात अर्धे प्रश्न हेच असतात, ते मुलगा ऐकतच नाही. काय करायचं आहे, त्याला दही साखर खायला द्यायचं आहे, त्याच्याने तो शांत होणार आहे. आणि मुलगा ऐकत नाही त्यासाठी दुसरा उपाय, तो जेव्हा झोपी जातो ना तेव्हा चंदन, उगळलेलं चंदन किंवा आयुर्वेदिक दुकानामध्ये चंदन पावडर मिळते, ती चंदन आणि हळद मिक्स करायची आणि मुलांच्या डोक्यांना लावायचे. मुलं शांत शांत, ती झोपी गेली तर त्यांच्या डोक्यावर हात फिरवायचं. जेव्हा आपण झोपतो ना तर आपलं सबकॉन्शियस माइंड जागृत असतं. सब सबकॉन्शियस माइंडला मराठीत शब्द काय, आपलं सेकंड माइंड, दुसरं मन जे असतं ना ते जागृत असतं. तर त्या मुलांना कळत असतं. म्हणजे बघा, एकदम काहीतरी भांडं पडतं ना, आपल्याला आवाज ऐकू येतो, आपण गाढ झोपेत असतो. काय करायचंय, त्या बाळाच्या डोक्यावरनं, प्रत्येक आईने मोठा मुलगा झाला असेल तरी डोक्यावरनं हात फिरवायचा आहे आणि बोलायचंय, तू हुशार आहेस, तू शांत आहे, तू अभ्यासू आहे, तू भाजी पोळी नीट खात आहे. ज्या तक्रारी तुमच्या, त्याचा मोबाईल, मुलगा झोपी गेला मग आपलं काम काय असतं, हे करतो की नाही आपण काम, ही कामं जरा बाजूला ठेवायचं आणि त्या बाळाच्या डोक्यावरनं अगोदर त्याच्या डोक्यावरनं हात फिरवायचं. त्यांना कळतं, लहान बाळ असतं बघा झोपेत हसतं ना, तसंच ह्या बाळांना पण कळतं. त्याच्या डोक्यावरनं हात फिरवा, बाळा तू शांत आहे, तू आता हुशार झालाय, वर्गात दंगामस्ती करत नाही, तू रोज सकाळ संध्याकाळ भाजी पोळी खात आहे आणि तू वर्गात पहिला येणार आहे. ही त्याला अफर्मेशन, जे आपण आनंदी म्हणतो ना, तशा अफर्मेशन त्याला द्यायचे आहे. शेवटचा मुद्दा सांगते आहे, महाराज आम्हाला दर्शन देतील की नाही हा प्रश्न सगळ्यांचा आहे. ताई तर सांगताय की सहा दिवस राहिले, महाराज दर्शन देणार की नाही. मी मागे सांगितलं होतं, तुम्हाला मठात यावंसं वाटतं, महाराजांचं नाव घ्यावंसं वाटतं, गुरुचरित्राला बसलाय, हीच तुम्हाला सगळ्यात मोठी अनुभूती आहे. मग देवाला सांगायचं की देवा मला तुझ्या जवळ राहायचंय, पण ते करताना काय करायचंय? आता ही लोक गुरुचरित्र वाचतायत, तुम्ही बऱ्यापैकी नवीन लोक आहात, ताई आम्हाला तेवढं लगेच वाचता येणार नाही. रोज एक माळ करू शकतात, एखादं स्तोत्र रोज वाचू शकतात. पण हे सगळं करताना तुम्ही सुद्धा स्पेशली गुरुचरित्राला बसलेल्या बायकांनी तुम्ही काय करता आहात, नुसतं वाचत नाही, धावत नाही वाचायचंय. अध्याय दोन होऊ दे, थोडेसे होऊ दे, जास्त वेळ लागू दे, पण तुम्ही काय वाचत, त्याच्यामध्ये काय आहे माहिती, प्रत्येक याच्यामध्ये बीज मंत्र आहे, गुप्त मंत्र आहे. जेव्हा तुम्ही गुरुचरित्र वाचताना ही बीज मंत्र तुमची जी चक्र आहेत ना त्यांना जागृत करतंय, तुमची जी मागच्या जन्माची कर्म आहे ती नष्ट करताय. मग मी काय करते, फटफट फटफट गौरी जशी वाचत असते, धडधड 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 नुसती ट्रेन सुटलेली असते. याला तुम्ही बाकीच्याही ज्या गुरु सप्तशती हे काय काय वाचताय, हे वाचताय, अनुष्टुप छंदामध्ये गुरुचरित्र वाचायचंय, हे वाचायचंय का? अतिशय चुकीची पद्धत आहे. ह्या पद्धतीत वाचायचं नाही, चार तास लागू दे, पण शांतपणे कसा आहे अनुष्टुप छंद युट्यूबवर शिकून घ्या आणि त्या लयीमध्ये वाचायचं आहे. आणि पुन्हा शेवटचं, मागे किती अध्याय राहिले आहे हे जर तुम्हाला ज्या क्षणाला बघावंसं वाटलं, समजायचं मी अजून कमी पडत आहे. मला ज्या दिवशी शेवटच्या दिवशी, म्हणजे मी नेहमी कथा वगैरे बघत असते ना, जेव्हा कथा संपते ना तेव्हा ते ग्रंथ उचलतात तर माझ्या डोळ्यात पाणी येतं की आता याचा माझा संबंध नाही. तसं जेव्हा जेव्हा गुरुचरित्र संपायला येईल तुम्हाला हे वाटलं पाहिजे, अरे आता उद्यापासून मी काय करणार, माझं गुरुचरित्र संपत आहे, हा भाव आला पाहिजे. आपला उलटा भाव होतो, किती पानं राहिले, चारशे पाचशे, असं हो, इतका कंटाळा येईल ना, एवढं वाचू नका. पुढच्या वेळेस सारामृत घेऊन बसा, गुरु सप्तशती थोडं वाचा पण आनंदाने. एक एक शब्द वाचताना माझ्या डोळ्यात ना टपटप टपटप पाणी, माझ्या गुरूंचं चरित्र, त्याने एखाद्याचं दारिद्र्य कसं काय घालवलं, त्या ब्रह्म तो राक्षस होता त्याला कसं त्याचा उद्धार केला, ह्या कथा वाचताना गोकर्णाला काय झालं होतं, गणपतीने काय केलं होतं, ही कथा वाचताना माझ्या डोळ्यासमोर ते आलं पाहिजे की माझ्या डोळ्यासमोर काय ते किती पानं राहिली. पुढच्या वेळेस एक महिन्याचं गुरुचरित्र घेऊन सावकाश वाचू आणि पुढच्या वेळेपासून तुमची ट्रेन जरा कमी होईल, सावकाश जे वाचतो आहे त्याची स्पंदनं निर्माण होऊ द्या. मी जर आता पटापट पटापट बोलली बस, ह्या काय बोलताय ताई, ते कळतंय का? त्यामुळे सावकाश वाचायचंय. स्पेशल तुमच्यासाठी हा मेसेज होता. उद्यापासून मागची पानं बघायची नाही.